मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Bhajpa सदस्य व रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे यांच्या वतीने सातपूर विभागातील डॉक्टरांचा सत्कार. प्रभाग क्रमांक 10 मधील सामाजिक कार्यकर्ते, भाजपा सदस्य तसेच रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे यांच्या वतीने डॉक्टर डे निमित्ताने सातपूर परिसरातील डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून प्रत्येक नागरिकाच्या आरोग्याची काळजी घेणारे डॉक्टर हे आरोग्यदूत आहेत. नागरिकांचे आरोग्य ठणठणीत राहावे यासाठी अहोरात्र परिश्रम घेणारे डॉक्टर हे देवाचे दूत आहेत. त्यामुळे त्यांचा यथोचित सत्कार होणे गरजेचे आहे. रुग्णसेवा करून सामाजिक बांधिलकी जपण्याचे कामही डॉक्टर करतात. स्वतःच्या आरोग्याचा विचार न करता आपल्या रुग्णांची जास्तीत जास्त काळजी घेणे यामध्ये डॉक्टर पुढाकार घेतात. दवाखान्यात आलेला प्रत्येक व्यक्ती हा निरोगी होऊनच घरी परत गेला पाहिजे अशी भावना डॉक्टरांची असते. कुटुंबाची जबाबदारी सांभाळून सामाजिक जबाबदारी सांभाळण्यामध्ये डॉक्टर प्रयत्नशील असतात. त्यामुळे गेल्या 5 वर्षापासून दरवर्षी सातपूर परिसरातील डॉक्टरांचा सत्कार करीत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपा सदस्य श्री समाधान देवरे यांनी सांगितले.
ठीक आहे.
हो, सॉरी पण तुम्हाला.
नाही नाही नाही.
या या या.
या या.
Thank you.
Thank you. नमस्कार. आज डॉक्टर डे की जे काही डॉक्टर असतात ते आपल्याला 24 आवर्स आणि 365 दिवस हे आपल्या समाजाला सेवा देत असतात आणि आपलं समाजाला कुठेतरी देणं लागतं असं त्यांचं ते कर्तव्य पार पाडत असतात. म्हणून आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे व भारतीय जनता पार्टीतर्फे आमच्या सातपूर विभागामध्ये जेवढे काही डॉक्टर आपल्या जनतेला सेवा देतात त्या डॉक्टरांचा आमच्या प्रतिष्ठानतर्फे आम्ही दरवर्षी, आज यावर्षी 5वं वर्ष आहे, संपूर्ण डॉक्टरांना भेटून आम्ही त्या डॉक्टरांचा सत्कार करत असतो आणि डॉक्टरांना शुभेच्छा देत असतो की त्यांच्या हातून अशीच जे काही नागरिक असतील त्यांची सेवा घडत राहावं, कुठल्याही नागरिकाला डॉक्टरांकडून त्रास होणार नाही व त्यांचंसुद्धा आयुष्य निरोगी राहावं म्हणून ते सेवा देऊ शकतील. म्हणून आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमच्या परिसरातील सर्व डॉक्टरांना आनंदी ठेवा परमेश्वर, एवढं म्हणून सगळ्या डॉक्टरांना, काही डॉक्टर आम्हाला भेटले नसतील वेळेअभावी, त्यांनासुद्धा आम्ही डॉक्टर डेच्या आम्ही शुभेच्छा देतो. सगळ्यांच्याच हॉस्पिटलला आम्ही जात असतो, परंतु काही वेळेअभावी दिवसभरामध्ये काही डॉक्टर नसतात किंवा सुट्टीवर असतात, त्यांनासुद्धा आम्ही खूप खूप आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज डॉक्टर डे निमित्त संस्थापक अध्यक्ष श्री समाधान भाऊ देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 7 वर्षापासून रायगड प्रतिष्ठानचे आम्ही सगळे सभासद डॉक्टर डेला प्रत्येक डॉक्टरांना भेटतो ह्या सातपूर परिसरातल्या आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं पण आरोग्य चिंतितो आणि ह्या त्यांना एक प्रकारे ह्या डॉक्टर डेच्या दिवशी आठवण ठेवून आम्ही त्यांना जे भेटतो आणि त्यांच्या कडून ज्या प्रतिक्रिया मिळतात की तुम्ही एवढ्याही धावपळीच्या जीवनामध्ये आम्हाला येऊन भेटतात, तो आनंद आम्ही आयुष्य म्हणजे वर्षभर पुरवतो. तर अशी सेवा ह्या रायगड प्रतिष्ठानतर्फे एक शुभेच्छा आम्ही त्यांना देतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.